सुख म्हणजे नक्की काय असतं? मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, अधिराज आता त्या पतपेढीवाल्या माणसाला म्हणतो की ओ साहेब, तुम्ही हे पैसे कशाला घ्यायला आहेत? ह्या पैशाची ना माझा संबंध आहे ना पैसे देणाऱ्याशी माझा संबंध आहे, माझं याच्याशी काही नाही. आणि समजा उद्या जर ही व्यक्ती जाऊन तुमच्यावर पलटली की तुम्हीच यांचे 50 लाख रुपये घेतले तर काय पुरावा आहे तुमच्याकडे? आणि जर त्यांनी त्यावेळेला तुमच्यावर आळ घेतला तर बाबा मी काही याच्यामध्ये मध्ये पडणार नाही, मी माझे हात सरळ वर करून घेणार, मी काही कोणाला बोलायला जाणार नाही. त्याच्यामुळे लक्षात ठेवा, मी काही याच्याशी संबंधित नाही. जेव्हा मी पैसे देईन तेव्हा खरे समजायचे. तेव्हा मग आता पतसंस्थेचा माणूस म्हणतो की ओ मॅडम, आता ते नकार देत आहे म्हटल्यावर ज्याला सोडवत आहे त्याच्यासाठी पैसे देतात तोच व्यक्ती नकार देतोय, तर मी हे पैसे तरी कसे घेणार? तेव्हा मग आता नित्या अधिराजवळ जाते आणि म्हणते की अधिराज, असं काय करत आहेस तू? अरे हे पैसे होऊ देत ना आणि केस सुटू देत ना, अरे तू बाहेर तरी येशील काय या गोष्टीचा असा विचार करत राहिलायस? प्लीज, अरे असं करू नकोस तू, आणि तुला सुटता येईल बाहेर आणि बाकीच्या गोष्टीही तुला बघता येतील, तू असं का करतोयस? तेव्हा तो म्हणतो की नाही साहेब, माझा या मॅडमवरती अजिबात विश्वास नाही. कसं आहे ना, या अगोदर पण यांनी पलटी खाल्लेली आहे, यांनी पलटी खाल्ली तर आपण काहीच करू शकत नाही. तेव्हा मग आता पोलीस म्हणतात की हो, कशाला उगीच अडकताय तुम्ही साहेब, तुम्ही निघा, या मॅडमनी उद्या उलटी केस ठोकली तर आम्ही पण काय करू शकत नाही, कशाला उगीच यांना सोडवण्याच्या मार्गाला लागताय, निघा. असं म्हणून पतसंस्थेवाला माणूस म्हणतो की मॅडम, मी हे पैसे घेऊ शकत नाही, मी निघतो. त्याच वेळेला आता इथे अधिराज ऐकायला तयार नसतो म्हणून नित्याला पोलीस म्हणतो की मॅडम आता काय, ज्याला जामीन करतायत तोच हे जामीन मान्य करायला तयार नाही तर मग आम्ही तरी काय करणार? आता या पैशांचा आपण काही करू शकत नाही, म्हणून हे पैसे घ्या आणि तुम्ही निघा. आता नित्या अधिराजला थांबवून म्हणत असते की अधिराज प्लीज ऐकून घे, पण मात्र तो काही ऐकून घेण्याच्या मनस्थितीतच नसतो, तो तोंड वाकडं करून घेतो. आता नित्या तिथून निघते, स्वतःची बॅग घेते आणि अधिराज तिचं काही ऐकत नाही. पोलीस मात्र नित्यावरती आता हसत असतात. त्यानंतर नित्या रागाने त्या पोलिसाकडे बघत असते आणि स्वतःची पैशाची बॅग घेते आणि निघते. आता अधिराज हा अडीबाजी करतो म्हणून त्याला सुटता येत नाही आणि नित्या गेल्यानंतर तो तिच्याकडे बघतच राहतो. त्यानंतर इथे सगळेजण घरी काळजीमध्ये असतात. विमल बाहेर बसलेली असते. त्याच वेळेला तिथे पाहुणे आणि तात्या येतात. विमल म्हणते की काय झालंय पाहुणे? तेव्हा पाहुणे तिला पाणी देत म्हणते की हे घे जरासं पाणी, नाहीतर चहा काहीतरी पिऊन घे, नाहीतर कसं बरं वाटणार. तितक्यातच आता तात्या येतात. तात्या आल्याबरोबर ती धावत येते आणि म्हणते की काय हो, काय झालं, वकील भेटला का? तेव्हा तात्या म्हणतात की हो, वकील तर भेटला आहे गं, पण वकिलाने सरळ मला सांगितलेलं आहे की पार या केसकडून तुम्ही आशा लावू नका, जास्त लवकर सुटेल अशी काही आशा नाही. विमल म्हणते की असं का म्हणाले ते? तेव्हा तात्या म्हणतात की जमीन दोन दोन लोकांना विकण्याचा ही केस आहे, त्याच्यामुळे ही लवकरात लवकर सुटेल असं काही वाटत नाही. ती आता डोक्याला हात लावून घेते आणि म्हणते की हे सगळं काय चालू आहे माझ्या राजाच्या आयुष्यात, दुःखावर दुःखाचं डोंगर येतच चाललेले आहेत, तो सगळीकडून फसत चाललेला आहे. गुरुजी म्हणाले तसं बरोबरच होतं.
खरं तर गुरुजींनी सांगितलंच होतं की त्याच्यामागे दुःखाचा डोंगर लागणार आहे, पण काय करणार काय, कसं सावरणार यातनं. तेव्हा पाहुणी म्हणते की अजिबात काळजी करू नको आई, सगळं काही व्यवस्थित होईल. आपण आपल्या राजला लवकरात लवकर सोडवू आणि एकदा की राज सुटला की आपल्या मागची संकटं कमी होतील. तेव्हा तात्या म्हणतात की नाही, मला तरी हे सगळं कठीण वाटतंय, कारण वकील साहेबच मला तसं म्हणाले. माझ्या लेकाच्या मागचं संकट कधी जातंय काय माहिती. तितक्यातच आता विमल मावशी असा आवाज देत नित्या येते. नित्याला पाहिल्यावरती सगळेजण चिडतात. आता लगेच पाहुणी म्हणते की झालं, आली ही आणि आपल्या अधिराजच्या मागं संकटाची रांग लावलेली माणूस ना म्हणजे हीच आहे. या बाईनेच आपल्या अधिराजच्या मागे संकटं लावलेली आहेत आणि ही मस्त मोकाट फिरत आहे, हिला काही पडलेली नाही. त्याच वेळेला आता नित्या ही तिच्याकडे बघत राहते. नित्या निघतच नसते. ती म्हणते की निघ इथून, तरीही ती ऐकत नाही. तेव्हा ती म्हणते की तू ना अशी ऐकणार नाहीस, थांब, तुझा ना मी बरोबरच करते, तुझा मी बंदोबस्तच करते. असं म्हणून ती आता तिच्या हातामध्ये फावडा घेते आणि धावत धावत नित्याच्या अंगावर तो मारण्यासाठी म्हणून जाते. आता नित्याच्या डोक्यात ती मारणार तितक्यातच तिला पाहुणे असा आवाज विमल देते आणि म्हणते की शांत बस. आता तिच्या हातातला जो फावडा असतो ती ती खाली फेकून देते आणि म्हणते की तू इथे कशाला आलेली आहेस, काय गरज आहे तुला इथे येण्याची, आम्हाला सगळ्यांना अडकवून तुझं पोट भरलेलं नाही का की तू इथे आलेली आहेस. तेव्हा नित्या ही पाहुणीच्या प्रश्नांना काही उत्तरं न देता समोर येते आणि त्यानंतर विमल म्हणते की काय झाले, तुम्ही आता आमच्या जखमेवर मीठ चोळायला आलेला आहात का, इथे कशाला आला आहात तुम्ही. आणि त्याच वेळेला नित्या म्हणते की मावशी, मला माहिती आहे की तुला खूप त्रास होतोय, खरं तर तू जी आमच्यावर माया केलीस ना ती खरंच खूप वेगळी होती आणि माझ्या सारखीला तुम्ही खूप माया केली आहे, हे मला माझंच घर वाटतं म्हणून मी इथे आली आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तर संसाराच्या तराजूमध्ये एका बाजूला माझं शिक्षण आणि माझा अभ्यास ठेवलास तर दुसऱ्या बाजूला तुझंच पारडं जड असेल, कारण तू तेवढी मला प्रेम आणि माया दिलीस. या घराने मला तेवढी प्रेम माया आपुलकी दिलेली आहे, म्हणूनच या घरात जर काही झालं त्याच्यामुळे माझा जीव वर खाली होतो. खरं तर मला हे सगळं नाही आवडलं आहे आणि माझ्यावर विश्वास ठेव, मी असं काहीही केलेलं नाही. तेव्हा नित्या म्हणते की यावेळेला अधिराजला सोडवणं जास्त गरजेचं आहे आणि मला माहिती आहे की तुम्हा सगळ्यांना अधिराजचं सुटणं तितकंच महत्त्वाचं वाटत आहे. मग आता विमल रडत असते. विमल रडत असताना ती म्हणते की मावशी प्लीज तू रडू नकोस, तू जर अशी कोसळलीस तर या घराचं काय होणार आहे. अगं या घराचा आधार आहेस तू आधार, आणि जर या घराचा आधारच असं वागायला लागला तर काय करणार आपण. तेव्हा ती म्हणते की मी या घरचा आधार आहे, पण आता या आधारालाच एका आधाराची गरज आहे. तेव्हा मग आता ती म्हणते की हे बघ, काळजी करू नकोस, मी अधिराजला सोडवण्याचा प्रयत्न केला, मी पैसेही घेऊन गेले होते, पण त्याने ते स्वीकारायला तयार नाही. त्याला मी म्हणले की तू जर पैसे घेतलेस आणि त्या पतसंस्थेवाल्या माणसाला the less तर तू सुटशील. अधिराज तुम्ही मनावर आणलत ना तर आजच सुटू शकतो, फक्त तुम्ही त्याला समजवा, त्याला म्हणा की पतसंस्थेवाल्या माणसाकडून पैसे घ्यायला आणि त्या पैसे घेतल्यानंतरच त्याच्यावरचा गुन्हा हा टळू शकतो. म्हणूनच मी म्हणते की प्लीज तू तरी त्याला समजव. त्याच वेळेला आता लगेचच पुढे विमल मावशी म्हणते की नाही, मी असं काही करू शकत नाही. जिथे राजाने ते पैसे घेण्यास परवानगी दिली नाही त्याच्या विरोधात मी जाणार नाही. पाहुणी म्हणते की ऐकलंस काय बोलली ते मावशी, आता निघायचं काम कर, चल. आणि काय गं, सारखी सारखी घराला गोचिड्यासारखी चिकटून असतेस, इतक्या वेळा तुझा अपमान होतो तरीही तू इथे येण्याचं काही सोडत नाहीस, सारखी सारखी इथे येत राहतेस, कशासाठी? तेव्हा मग आता नित्या म्हणते की हे बघ, हे माझं घर समजते मी आणि आपल्या माणसांसाठी बोलण्यात किंवा ऐकण्यात कसला कमीपणा आहे, म्हणून ते असं बोलून निघून जाते. जाता जाता म्हणते की मला काही लागली तर मदत सांगा. आणि इथे अधिराजला पोलीस मारत असतात, त्याचे पाय बांधून त्याच्या पायावरती दांडक्यानं मारत असतात. तितक्यात दुसरा पोलीस येतो आणि म्हणतो की झालं, चांगला पाहुणचार सुरू आहे ना त्याचा. तेव्हा मग आता पोलीस म्हणतो की हो, तो काही कबूल करायला तयार नाही. पोलीस म्हणतात की हा काही पिक्चर नाही आणि तू गावचा हिरो नाहीस, हा रिअल पोलीस स्टेशन आहे, त्याच्यामुळे जरा शांतच राहायचं. आता अधिराज त्यांना विचारतो की काय हो, मला मारण्याची सुपारी तुम्हाला कोणी दिली आहे? असं म्हटल्याबरोबर आता पोलीस रागाने त्याच्याकडे बघायला लागतात. आता पोलीस त्याला काहीच बोलत नाही आणि बाहेर निघून येतो. तितक्यात रावसाहेब म्हणतो की वा वा, बेस्ट, एक नंबरच काम केले तुम्ही. या अधिराजला असा मार खाताना असली मजा येते म्हणून सांगू ना, तो कधीही मार खाईल असं वाटलं नव्हतं, पण पोलिसांचा आज मार खातोय, अगदी पिक्चरसारखं वाटतंय मला, थिएटरात बसून पिक्चर बघायला लागलो असंच वाटतंय. तेव्हा साहेब म्हणतो की आमच्या आईसाहेबांनी बेस्टच काम केलंय. बरं मला सांगा की जर याने विचारलं की कोणी धरायला सांगितलंय, मारायला सांगितलं तर कोणाचं नाव घ्याल? पोलीस म्हणतो की नित्य अधिकारी. तेव्हा वेळ आल्यावर नाव घेतो असं म्हणतो. रावसाहेब म्हणतो की नाही, वेळ आल्यावर नाव नका घेऊ, आत्ताच नाव घ्या. कसं आहे ना, लवकरात लवकर हा काम केलं पाहिजे, ते ऐकेपर्यंत तो जिवंत राहतोय की नाही काय माहिती. तर रावसाहेब म्हणतो की चला तुम्हाला तुमचं चहा पाणी देतो. त्यानंतर पोलीस आता पुन्हा त्याला मारायला लागतो आणि अधिराज जोरजोरामध्ये ओरडत असतो. तर इथे शालिनीला सोमनाथ फोन लावून सांगतो की त्या अधिराजबद्दल माहिती काढली, तो सध्या पोलीस स्टेशनमध्ये आहे. शालिनी म्हणते की कोणाची कंप्लेंट करायला गेलाय? तेव्हा तो सांगतो की नाही, कंप्लेंट नाही, उलट त्याला साथ टाकलेला आहे, अटक केली आहे त्याला. ती म्हणते की कशासाठी? तो म्हणतो की जमिनीचे हप्ते चुकवले आहेत आणि जमीन दोघांना एकच विकली आहे म्हणून काहीतरी. तेव्हा आता काय करायचं त्याचं, त्याला अडकवायचं की बाहेर काढायचं, काय करायचं? तेव्हा ती म्हणते की थांब, अजून पुढे बघू दे काय घडतंय ते. खरं तर या सगळ्या खेळाचे प्यादे आणि सगळं बुद्धिबळ आणि पट लक्षात घेऊनच डाव खेळला पाहिजे आणि नीट लक्ष दिलं पाहिजे. आपला फायदा जिथे असेल तिथे आपण नीट वागायचं. आणि हो, हे जे सगळं आपण शोधू त्यानंतरच लक्षात घ्यायचं की त्याला बळी द्यायचं आहे की त्याला बळ द्यायचं आहे ते. इथे नित्या ही विचार करत असताना अधिराज येतो आणि म्हणतो की वा मॅडम वा, मस्त डाव खेळलात तुम्ही. तेव्हा मग नित्या म्हणते की अधिराज असं काय करतोयस, मी काय केलं आहे? तेव्हा तो म्हणतो की मॅडम तुम्हीच तर समजा हे घडून आणलंय, मला जेलमध्ये पण तुम्हीच टाकलं ना.
तेव्हा आता नित्या म्हणते की नाही अधिराज, तुझा काहीतरी गैरसमज होत आहे, मी असं काही केलेलं नाही आहे. खरं तर या सगळ्यामध्ये मला माहिती नाही नेमकं काय घडतंय. तेव्हा तो म्हणतो की हो, तुमचं हे नेहमीचंच आहे, तुम्ही प्रत्येक वेळेला पलटवार हे करतच असता आणि यावेळेला माझं काही खरं नाही, यावेळेला मला मारणार आहेत हेच मी तुम्हाला सांगायला आलो आहे. तुम्ही जो काही माझ्यासाठी खेळ ठेवला आहे ना त्याच्यामुळे माझा जीव जाणार आहे. खरं तर विश्वासघात तुम्ही माझा नाही, तुम्ही सच्च्या प्रेमाचा विश्वासघात केला आहे. हे ऐकल्यानंतर लोकांचा खऱ्या प्रेमावरचा विश्वासच उडून जाणार आहे. ते लोक विचारच करणं सोडून देतील की कोणी खरं प्रेम करू शकतं. त्याच वेळेला आता इथे अधिराज म्हणतो की आज माझा उगीच जीव जाणार आहे आणि तो आणि तो फक्त तुमच्यामुळे आज मला मरणाच्या दारात जावं लागतंय. तेव्हा नित्या रडत म्हणते की नाही अधिराज, खरंच सांगते मी काही केलं नाही, प्लीज असं बोलू नकोस, असं म्हणून ती रडायला लागते. तर जाता जाता अधिराजच्या डोक्यावर तिला रक्त दिसतं. आता ते पाहिल्यावरती ती दचकून उठते आणि म्हणते की अधिराज, नेमकं अधिराजला काय झालं असेल, त्याचा जीव तर धोक्यात नसेल ना, असं म्हणून ती कुठलाही आज संकेत आहे का असं ती म्हणायला लागते. आणि त्यानंतर इथे पोलीस स्टेशनमध्ये अधिराजला आतमध्ये टाकलं जातं दुसऱ्या लॉकअपमध्ये. तेव्हा पोलीस सांगून जातो की फराळाचं ताट वाढलंय, खाऊन घ्या. आणि अधिराजला वाचवण्यासाठी नित्या तडक निघालेली असते. आता सगळे गुंड असतात ते आजूबाजूला उठतात आणि अधिराज झोपलेला असताना त्याच्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न करायला बघत असतात. त्याच वेळेला आता अधिराज हा झोपलेला असतो, त्याला गाढ झोप लागलेली असते आणि आजूबाजूची जी मुलं असतात ती त्याच्या आजूबाजूला यायला लागतात आणि इथे हे सगळं अधिराज झोपलेलं असताना घडत असतं. नित्या खूपच घाबरलेली असते आणि नित्या पुढे येत येत असताना तिची गाडी मध्येच बंद पडते. ती वैतागते आणि म्हणते की नेमकी टायरची हवा जायला हवी होती का. आता ती धावत धावत पोलीस स्टेशनकडे जात असते. त्याच वेळेला सगळ्यांनी त्याला घेरलेलं असतं आणि अधिराजच्या तोंडाला रुमाल बांधलेला असतो. नित्या तिकडे पोचते तितक्यातच ती अधिराज अशी ओरडते, म्हणूनच आता जो गुंड असतो त्याचा वार चुकतो आणि स्क्रूड्रायव्हर हा बाजूला लागतो. त्याच वेळेला तिथे आता अधिराजला आठवतं की अगोदर असंही झालेलं आहे, नित्यालाही आठवतं. आता दोघंही एकमेकांकडे बघत असतात. नित्या धावत धावत येते आणि सगळी गुंड पुन्हा झोपलेले असतात. नित्या पोलीस पोलीस आवाज देते. पुढच्या भागामध्ये राजमाला नित्या म्हणत असते की अधिराजला काही करून आज सोडवलंच पाहिजे. तेव्हा आता इथे पाहुणीचा फोटो हा शालिनी बघते आणि म्हणते की याचं काहीतरी बघितलं पाहिजे, नेमकं काय आहे ते मला सगळं समजल्याशिवाय मी काही करू शकत नाही. सगळी माहिती काढल्यानंतरच पुढची कामं करावी लागणार आहेत. तर इथे वसुंधरा म्हणत असते की आता मी माझा हुकमाचा एक्का बाहेर काढणार आणि तितक्यातच लवलीचा फोन नित्याला येतो, ती घाबरते. अशाच अपडेटसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.